नमस्कार, विशेषमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी प्रसाद काथे. राज ठाकरेंच्या विरोधामध्ये अमराठी आघाडी सक्रिय झालेली दिसते आहे. ते राज्य स्तर असो की राष्ट्रीय स्तर, मनसेच्या विरोधामध्ये हिंदी भाषिक नेते बोलू लागले आहेत. मनसेची मान्यता रद्द करण्याच्या पासून ते राज ठाकरेंना हिंदू विरोधी ठरवण्यापर्यंत या नेत्यांची वक्तव्य होत आहेत. या प्रयत्नाच्या निमित्तानं राज ठाकरेंच्या विरोधातलं वातावरण पुन्हा एकदा गायपट्ट्यात असो की महाराष्ट्रात असो तयार केलं जातं आहे आणि खास करून ते हिंदी भाषिक पट्ट्यात तयार केलं जात आहे हे विशेष. राज यांच्यावर असा चौफेर हल्ला होत असताना महायुती मात्र शांत आहे. त्यातली अंतस्थ खळबळ मात्र लपून राहिलेली नाही, कारण राज यांच्याकडून नजीकच्या काळात महायुतीच्या विरोधात भूमिका घेतली गेलेली आहे आणि त्यानंतरही राज ठाकरेंच्या घरी महायुतीच्या नेत्यांचा राबता कायम आहे. हाच मुद्दा महायुतीच्या अनेक कार्यकर्त्यांच्यासाठी कळीचा ठरलाय. त्यावर नेमकं बोट ठेवलंय ते रामदास आठवलेंनी. आठवलेंचं वक्तव्य आहे म्हणून महायुतीच्या नेत्यांनी हे वक्तव्य कमी महत्त्वाचं अजिबात ठरवू नये. महायुतीच्या नेत्यांनी यामागची भूमिका लक्षात घ्यायला हवी, कारण आठवलेंनी जे मांडलंय ते बहुतेक कार्यकर्त्यांच्या मनातलं आहे. आता आम्ही आपल्याला काही दृश्य दाखवणार आहोत. ही दृश्य तसं पाहायला गेलं तर राज्यात गेल्या काही वर्षात सातत्यानं दिसतायत. दादरच्या शिवाजी पार्क परिसरामध्ये Raj Thackeray यांचं निवासस्थान आहे. या निवासस्थानी राज्यात बंड केल्यापासून युतीच्या नेत्यांचा राबता वाढलाय. Eknath Shinde असोत की Devendra Fadnavis किंवा भारतीय जनता पार्टीचे इतर कुठले दुसऱ्या तिसऱ्या फळीचे नेते, राज ठाकरेंच्या घरी ही मंडळी सातत्यानं जात असतात. का गेलात असं विचारलं तर म्हणतात चहा प्यायला गेलो. राज ठाकरेंच्या घरी चहा पिण्याच्या निमित्तानं होणारे दौरे आठवलेंना काही पटत नाहीत. लोकसभा आणि विधानसभेमध्ये तिकीट वाटपाचं गाडं फसल्यानंतर Eknath Shinde आता फारसे Raj Thackeray यांच्याशी सलगी करत नाहीत, पण Raj Thackeray यांच्या सोबत Devendra Fadnavis यांचा संवाद अद्यापही दिसून येतो. मुख्यमंत्री झाल्यानंतर आणि सहज शिवाजी पार्कात गेलोच होतो तर चहा प्यायला राज ठाकरेंकडे गेलो अशा भूमिकेनं ते राज ठाकरेंच्याकडे गेलेले दिसले.
राज यांनी भारतीय जनता पार्टीच्या विरोधात भूमिका घेतल्यावरही फडणवीस ठाकरेंच्या भेटीला जाताना दिसलेले आहेत. त्यामुळे महायुतीच्या समर्थकांमध्ये गोंधळ उडालाय. हा गोंधळ नेमका टिपलाय रामदास आठवलेंनी.
मला असं वाटतं की माननीय Devendra Fadnavis हे मुख्यमंत्री आहेत, गृहमंत्री आहेत, त्यांनी इकडे लक्ष देणं अत्यंत आवश्यक आहे. आणि नरेंद्र Devendra Fadnavis यांनी राज ठाकरेंच्या घरी जाऊ नये, म्हणजे एक तर ते दोन तीन वेळा तिथे जाऊन आलेले आहेत, पण मी, मी मात्र अजून त्या ठिकाणी गेलो नाही आहे. त्यामुळे ठीक आहे, मित्र म्हणून जायला हरकत नाही आहे. पण अशी भूमिका घेऊन मुंबईला बदनाम करणं किंवा मुंबईची जी इकॉनॉमी आहे ती कोलॅप्स करण्याचा प्रयत्न करणं, सगळ्या बँकांमध्ये अधिकारी बदलून येतात, सगळे साऊथ इंडियाचे अधिकारी असतात, नॉर्थ इंडियाचे अधिकारी असतात आणि त्यांना मराठी तुम्ही बोला आणि सगळा कारभार मराठीमध्ये करा, ही राज ठाकरेंची भूमिका अत्यंत अयोग्य आहे.
भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी मनसे प्रमुखांच्या घरी चहापान करण्याची परंपरा गेले अनेक वर्ष राहिली आहे, पण या वेळेला जरा काहीतरी वेगळं घडलंय. मनसे प्रमुखांच्या घरी येणाऱ्या भारतीय जनता पार्टीच्या एका नेत्याची जाहीर खिल्ली गुढीपाडव्याच्या मेळाव्यामध्ये उडवण्यात आली आणि यामुळे महायुतीचा कार्यकर्ता आणि त्यातही खास करून भाजपाचा कार्यकर्ता बिथरलाय.
लागली बत्ती, लागली बत्ती पार्श्वभागाला की येतो शिवतीर्थावर चहा प्यायला. लागली बत्ती पार्श्वभागाला की येतो शिवतीर्थावर चहा प्यायला. बँड्रातनं निवडून येण्यासाठी येतो पाठिंब्याची भीक मागायला. लागली बत्ती पार्श्वभागाला की येतो शिवतीर्थावर चहा प्यायला. बँड्रातून निवडून येण्यासाठी येतो पाठिंब्याची भीक मागायला. मुखवटा घालून फिरतो, मुखवटा घालून फिरतो, मीच तुमचा मित्र खरा. मुखवटा घालून फिरतो, मीच तुमचा मित्र खरा, पण कपटी मित्रापेक्षा दिलदार शत्रूच बरा. स्वतःला समजतो, स्वतःला समजतो मुंबईचा मामा शेलार, स्वतःला समजतो मुंबईचा मामा शेलार, पण सगळ्या मुंबईला माहितीये की हाच आहे मुंबईचा आशिष जोलार, आशिष जोलार, आशिष जोलार.
Raj Thackeray व्यासपीठावर बसलेले असताना भारतीय जनता पार्टीच्या एका नेत्याच्या चहापानावर ही टीका झाली. संदीप देशपांडेंच्या कवितेला तसं पाहायला गेलं तर काव्याचं कुठलंच मीटर बसलं नाही. त्यांची अभिरुची पण काही फार उच्च दर्जाची होती असंही नाही, पण हे सगळं राज ठाकरेंच्या समोर घडत होतं. राज ठाकरेंच्या घरी सातत्यानं भाजपाचे नेते जातात, बंद दरवाजा आड चर्चा करतात, त्यामुळे कार्यकर्त्यांच्या मनावर काय परिणाम होत असेल याचा एक अंदाज राजकीय विश्लेषकांनी बांधलाय.
मनसेची वेळोवेळी बदलत असलेली भूमिका हीच पक्षाला घातक ठरली आहे. मनसेचं टोल नाका आंदोलन असो, त्यानंतर भोंगा आंदोलन असो, यामध्ये ऐनवेळी युटर्न घेऊन कार्यकर्त्यांची निराशा करणं असो किंवा मतदारांची वाढलेली अपेक्षा अचानक त्याला छेद देणं असो, यामुळेच नागरिकांचा, मतदारांचा आणि कार्यकर्त्यांचा मनसेच्या धोरणावरती, त्यांच्या घेतलेल्या निर्णयावरती नाराजी आणि याचाच फटका या मनसेला बसलेला आहे. Raj Thackeray यांनी अधूनमधून अनेक मुद्दे उपस्थित केले जातात आणि ते उपस्थित केल्यानंतर त्याच्यावरती आंदोलन होतात, मात्र अचानक ते आंदोलन मागे घेतले जातात आणि प्रकरण शांत होतं. त्यामुळे नेमकी भूमिका मनसेची काय आहे यावरती प्रश्नचिन्ह निर्माण होतं. लोकसभेला आपण जागा निवड निवडणुकीला उभे राहिले जाणार नाहीत, त्यानंतर विधानसभेला नेमकं कुणा कोणत्या पक्षासोबत जायचं, आपली भूमिका काय असणार, यामध्ये देखील त्यांच्या त्यांच्यामध्ये संभ्रम दिसून येतो. यामुळेच मनसेच्या कार्यकर्त्यांमध्ये एकमत राहिलं नाही आणि मतदारांचा देखील त्यांना पाठिंबा राहिला नसल्याचे दिसून येते.
मनसेच्या या वागण्याचा किंबहुना त्याहीपेक्षा भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांच्या वागण्यामुळे कार्यकर्त्यांच्या मनात काय प्रश्न आहेत ते पहा. मनसे नक्की आहे तरी कुणासोबत हा प्रश्न पुन्हा पुन्हा विचारला जातो. Raj Thackeray जेव्हा हिंदू विरोधी वाटू लागतात तेव्हा काय करायचं हे भाजपाच्या कार्यकर्त्यांना समजत नाही. मनसेचा निवडणुकीत फायदा खरंच होतो का हा भाजपाच्या कार्यकर्त्यांना पडलेला प्रश्न आहे.